वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तालुक्यातील एकशे एकाहत्तर गावांमध्ये दोन हजार पाचशे पंचवीस वटवृक्षांचे रोपण. दंडकारण्य अभियानांतर्गत प्रत्येक वाडी, वस्ती व गावात पाच वटवृक्षांचे रोपण. थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून पर्यावरण संवर्धनासाठी सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानाअंतर्गत वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तालुक्यातील एकशे एकाहत्तर गावे, दोनशे अठ्ठावन्न वाड्या व विविध वस्त्यांवर महिला भगिनींनी मोठ्या आनंदात व उत्साहात दोन हजार पाचशे पंचवीस वटवृक्षांचे रोपण व पूजन करून वृक्ष संवर्धनाचा मंत्र राज्याला दिला आहे. महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दंडकारण्य अभियान समिती व अमृत उद्योग समूह यांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या सहभागातून दंडकारण्य अभियान ही पर्यावरण संवर्धनाची लोकचळवळ बनली आहे. प्रकल्प प्रमुख सौ दुर्गाताई तांबे व कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी तालुक्यातील एकशे एकाहत्तर गावे, दोनशे अठ्ठावन्न वाड्या व विविध वस्त्यांवर दोन हजार पाचशे पंचवीस वटवृक्षांचे रोपण व पूजन महिलांनी केले असून या वटवृक्षाच्या संवर्धनाची जबाबदारी स्थानिक महिलांनी उचलली आहे. देवकवठे ते बोटा अशा एकशे सहा किलोमीटर लांबी असलेल्या विस्तीर्ण संगमनेर तालुक्यामध्ये सर्व महिलांनी देववृक्ष असलेल्या वटवृक्षाचे पूजन व संवर्धन करून पर्यावरण संवर्धनात महत्त्वाचा वाटा उचलताना राज्याला हिरव्या सृष्टीचा मंत्र दिला आहे. गावोगावी पारंपरिक पद्धतीने नटून थटून महिलांनी वटवृक्षाचे पूजन केले. यावेळी विविध गावांमध्ये सौ निर्मलाताई, सौ अर्चनाताई बालोडे, सौ प्रमिलाताई अभंग, सौ मंदाताई सोनवणे, सौ दीप्ती सांगळे, प्रीती फटांगरे, भाग्यश्री नरवडे, बेबीताई थोरात, मीनाक्षी थोरात, ममता गुंजाळ, शकुंतला सोसे, शीतल उगलमुगले, सौ मीरा शेटे, नंदाताई खेमनर, प्रतिभा जोंधळे, निशाताई कोकणे, लताताई गायकर, अनिता सोनवणे यांच्यासह स्थानिक महिलांनी मोठ्या उत्साहाने वटवृक्षाचे पूजन केले. यावेळी बोलताना सौ दुर्गाताई तांबे म्हणाल्या की वृक्ष संवर्धन चळवळीत महिलांचा मोठा सहभाग आहे. भारतीय संस्कृतीमध्ये वटसावित्री पौर्णिमेला मोठे महत्त्व असून वड हा दीर्घायुष्य वृक्ष आहे. तो मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देत असून आध्यात्मिक आणि शास्त्रीय असे दोनही कारण वटपूजेसाठी असतात. मागील दहा वर्षांपासून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये महिला भगिनी वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाचे रोपण व पूजन करत असतात. तालुक्यात झाडांचे संवर्धन करण्याची संस्कृती वाढली आहे. प्रत्येक घराच्या भोवताली वृक्षांसह परसबाग निर्माण झाले आहे. वृक्ष संवर्धन चळवळीमध्ये महिलांचे मोठे योगदान असून प्रत्येक महिलेने दरवर्षी किमान दोन वृक्षांचे रोपण करावे असे आवाहन दुर्गाताई तांबे यांनी केले. तीन वर्षांपूर्वी आलेल्या कोरोनामुळे ऑक्सिजनचे महत्त्व प्रत्येकाला कळाले. आपल्याला आयुष्यभर मोफत ऑक्सिजन देणारे हे वृक्ष आहेत. त्यामध्ये वटवृक्ष, पिंपळ, उंबर, कडुलिंब हे सर्वाधिक ऑक्सिजन देणारे असल्याने त्यांना आपण देववृक्ष म्हणून संबोधतो. प्रत्येक महिलेने मुलांप्रमाणे वृक्षांची काळजी घेतली तर पर्यावरणाचा मोठा धोका आपण टाळू शकतो.
ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्येमुळे सजीव सृष्टीला मोठा धोका निर्माण झाला असून हा धोका टाळण्यासाठी वृक्षारोपण, संवर्धन व पर्यावरण जपण्यासाठी महिलांनी व युवक आणि युवतींनी यापुढील काळात काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. याचबरोबर संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील साडेतीन एकरवर असलेला महाकाय वटवृक्ष संगमनेर तालुक्याची ओळख असून या वटवृक्षाला ऐतिहासिक दर्जा मिळावा यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा सुरू असल्याचं डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलं.